नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या पुणे प्राईममध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहण्याआधी नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. पार्थ पवार प्रकरणावर सुषमा अंधारेंचा अजित पवारांना सवाल. अजित पवारांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा, बहुजन समाज पार्टीचं वक्तव्य. आमचा गुन्हेगारांशी काही संबंध नाही, चंद्रकांत पाटील यांचं म्हणणं. आता पाहूया सविस्तर वृत्त. पार्थ पवार यांच्या कथित जमीन घोटाळ्याबाबत शिवसेनेच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. अजितदादा म्हणतात की सर्व काही संविधानिक चौकटीत झालं पाहिजे, मग पार्थ पवार यांच्यावर त्याचा संविधानिक चौकटीत गुन्हा दाखल का झाला नाही, असा थेट सवाल त्यांनी उपस्थित केलाय. अंधारे यांच्या या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलंय.
राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा यांना पार्थ पवारने केलेल्या कुठल्याही जमीन व्यवहाराची कसलीही माहिती नाही या त्यांच्या विधानावर आमचा विश्वास आहे. त्यांना यातली काही माहिती नाही असं सुद्धा आमची धारणा आहे. दादा असं म्हणाले की जे काही करायचे ते संविधानाने होऊ देत, तर आम्ही अत्यंत नम्रपणे हे सांगितलं पाहिजे की संविधानातल्या प्रकरण तीन कलम चौदामध्ये सांगितले की everyone is equal before law, कायद्यासमोर सगळे समान आहेत. तर मग ज्याचे मूल्यांकन बाजारभावाप्रमाणे दोनशे चौऱ्याण्णव कोटी पासष्ट लाख एकोणनव्वद हजार मोबदला इतके आहे आणि साधारणतः तीनशे कोटी रुपयाची देय आहे. यापैकी जास्त रक्कम म्हणजेच तीनशे कोटी रुपये आणि मुद्रांक अधिनियमाचे अनुच्छेद पंचवीस ब प्रमाणे पाच टक्के तथा स्थानिक संस्था कर एक टक्का तसेच मेट्रो कर एक टक्का असे एकूण एकवीस कोटी ज्याचे मुद्रांक शुल्क म्हणजे स्टॅम्प ड्युटी ज्याची एकवीस कोटीची देय होते. सदर दस्ता जिल्हा उद्योग केंद्र यांच्याकडे लेटर ऑफ इंटेंट, ज्याला आपण इरादापत्र म्हणतोय, त्या इरादापत्राला जोडलेला आहे आणि स्पष्टपणे त्यातली सवलत मागितलेली आहे. ती सवलत मागताना खाली ज्या सह्या आहेत त्यामध्ये एक सही अमर दिग्विजय पाटील आणि दुसरी सही जी आहे ती पार्थ पवार यांची आहे. या संपूर्ण प्रकरणातल्या सर्व अधिकाऱ्यांच्या जे काही महत्त्वाचे अधिकारी आहेत त्यांचे निलंबन ची प्रक्रिया चालू आहे, कारवाई चालू आहे. यातल्या शीतल तेजवानी आणि पाटील यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला आहे. मग जर सगळं संविधानाने करायचंय आणि संविधानात सांगितलंय की कायद्यासमोर सगळे समान आहेत, तर मग पाटलांवर गुन्हा दाखल होतो आणि पार्थ पवारांवर गुन्हा दाखल होत नाही. कदाचित हे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि न्यायप्रिय असणाऱ्या अजितदादांना सुद्धा अजिबात मानवणारे नसेल. त्यामुळे पार्थ पवारांना नेमकं कशामुळे वाचवलं जातंय याचं उत्तर आता डिपार्टमेंटने द्यायला हवं.
पार्थ पवार यांच्याशी निगडीत असणाऱ्या या जमीन खरेदी प्रकरणाची निपक्षपातीपणे चौकशी होण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी अजित पवारांची मंत्रिमंडळातून तात्काळ हकालपट्टी करावी अशी मागणी बहुजन समाज पार्टीचे प्रदेश सचिव काळूराम चौधरी यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. अजित पवारांच्या ताब्यात असणाऱ्या बारामती खरेदी विक्री संघाने देखील मागासवर्गीयांच्या जमिनी लाटल्या असून नैतिकतेच्या आधारे पवारांनी राजीनामा द्यावा अशी मागणी चौधरी यांनी केली आहे.
नमस्कार. या- गेल्या दोन दिवसापूर्वी कोरेगाव पार्क पुणे येथील महारवतनाच्या जमिनीच्या संदर्भात जो जमीन व्यवहार झाला तो बाहेर आलेला आहे. त्या त्याच्याबद्दल पत्रकारांचं पहिलं तर आभार. हे प्रकरण जे पुण्यात झालेलं आहे, या पुण्याच्या पत्र प्रकरणाच्या अगोदर आणि नंतरही मी आणि बहुजन समाज पार्टी गेल्या पंचवीस वर्षापासून महारवतनाच्या जमिनीच्या संदर्भात वेळोवेळी तक्रारी अर्ज, निवेदनं, मोर्चेही केलेले आहेत. आहे असं असताना बारा मी आज अ, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब यांना अ, फॅ- मेल केलेला आहे, तक्रारी अर्ज दिलेला आहे की बारामती तालु शहर आणि तालुक्यातील जे महारवतनाच्या जमिनींचा अ, व्यवहार झालेले आहे त्याची उच्चस्तरीय चौकशी व्हावी आणि ती चौकशी होईपर्यंत श्री अजित पवार यांची मंत्रिमंडळातून तत्काळ हकालपट्टी करण्यात यावी, जेणेकरून त्यांच्या मुलाच्या विरोधात जे आरोप होते आणि त्यांच्या जवळच्या लोकांच्या विरोधात जे आरोप आहेत याची निपक्षपातीपणे चौकशी.
पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ आणि राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांची भेट घेतली आहे. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधलाय. आमचा कुठल्याही गुन्हेगाराशी काहीही संबंध नाही, केवळ फोटो असणं म्हणजे संबंध असणं असं होत नाही असं चंद्रकांत पाटील यांनी स्पष्ट केलंय. काही लोक राजकीय हिशोब चुकता करण्यासाठी आमच्यावर आरोप करत असल्याचंही ते म्हणाले.
आणि माझे संबंध या विषयावर तुमच्याकडे काही पुरावा आहे का धंगेकरांकडे पुरावा? एक मिनिट, तुम्ही मांडला आता मी म्हणतो. आणि त्यामुळे आम्ही केवळ राजकीय क्षेत्रामध्ये काम करताना उठसूट अब्रू नुकसानाचे दावे लावायचे नसतात आणि त्याच्यातून काही निष्पन्न पण होत नाही. आणि धंगेकर हे एक वेगळं व्यक्तिमत्व निर्माण झालं. आता म्हणजे शहरामध्ये सगळे राजकीय नेते एकमेकाशी इतके हसून खेळून गप्पा, मग त्यामुळे प्रत्येक गोष्ट ही कोर्टावर नेण्याचं काही कारण नाही. धंगेकरांच्या बाबतीत सुद्धा कारण नाही, कारण मग त्यांना वारंवार कोर्टाच्या चक्रात सुरू होणार. पण खरं म्हणजे मी अब्रू नुकसानाचा दावा लागला पाहिजे, कारण मी तर या राज्याचा सिनियर मिनिस्टर आहे. त्यामुळे काही पुरावे नसताना ही जी पद्धत सुरू झालेली आहे, काही पुरावे नसताना एखाद्याला डॅमेज करणं, म्हणून मी सुरुवातीला मांडलं होतं, तुम्हाला लक्षात नाही आलं की प्रश्न हे प्रश्न सोडवण्याच्या स्ट्रक्चरमध्ये सुटतात, ते प्रेसमधून नाही सुटत. प्रेसमधून तुम्ही त्या नेत्याची बदनामी करता, फरकच पडत नाही.
पण तुम्ही शहराची बदनामी नका. या शहराकडे बघण्याचा दृष्टिकोन काय बाहेर होत चालला की इथे क्राईम फार वाढला. अरे इथे मोठ्या प्रमाणात इंडस्ट्री येते, एज्युकेशन इन्स्टिट्यूट येत आहेत, हॉस्पिटल्स येत आहेत, रिटायर्ड लोक राहायला येत आहेत, त्यांच्या मनामध्ये भीती निर्माण करताय काय? आमच्याशी पंगा आहे तर त्या आमच्याशी लढा ना, काय लढा, शहराची बदनामी.
पुणे शहरातील वाढत्या गुन्हेगारीच्या घटनांबरोबरच अलीकडे समोर आलेल्या जमीन घोटाळ्याच्या प्रकरणावर पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी महत्त्वाचं वक्तव्य केलं आहे. जमीन घोटाळ्यांबाबत पार्थ पवार यांचं नाव समोर येत असताना या विषयावर सध्या काही बोलणं उचित ठरणार नसल्याचं त्यांनी सांगितलंय. तपास सुरू असून त्या दृष्टीनं कारवाई केली जाणार असल्याचं अमितेश कुमार यांनी सांगितलंय. पाहुयात.
याबद्दल टिप्पणी सध्या करणे संयुक्तिक नाही आहे. जे फिर्याद प्राप्त झालेले आहे त्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्यात आलेली आहे. तपास अनुषंगाने त्याबद्दल पुढची टिप्पणी करता येईल.
अमेडिया कंपनीचं नाव या अ, खडकच्या तक्रारीमध्ये आहे का त्या एफ I R मध्ये?
ते बरोबर आहे ना, ती एफ आय आर ते ऑलरेडी पब्लिक डॉक्युमेंट आहे, ते आपल्याला कल्पना आहे. तर त्याबद्दलची जे फिर्याद प्राप्त झाली होती त्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्यात आला.
चौकशी होणार का संचालकांची? अमेडिया कंपनीचे संचालकांची चौकशी होणार का?
जे काही यामध्ये ज्यांचे संबंध असतील सखोल तपास ऑलरेडी मी सांगितले ई ओ डब्ल्यू करणे कडून होत आहे. जे संबंधित या प्रकरणाची रिलेटेड डॉक्युमेंट्स आहे ते संबंधित सरकारी विभागाकडून घेऊन त्याचे पडताळणी केल्यानंतर याबद्दल पुढची रूपरेखा तयार करण्यात येईल.
या कंपनीचे काही पैशांचं काही इकडून तिकडून आवागमन झालं, त्याचं काही होणार का? पैशांचं काही आवागमन झालं?
मी सांगितले दुसऱ्या विभागांनी त्याबद्दल चौकशी अनुषंगाने आमच्याकडे फिर्याद दिलेली आहे. ते कागदपत्र सगळे प्रकारचे अवलोकन केल्यानंतर या तपासाचे पुढची रूपरेखा ठरवण्यात येईल.
या कंपनीचे नव्याण्णव टक्के भागधारक हे पार्थ पवार आहेत.
Thank you.
हा डोळस.
काल ते त्या प्रकरणात अंदाजन चौदा कोटी रुपयाची फसवणूक बद्दलचे गुन्हा दाखल करण्यात आलेले आहे. आज क्राईम ब्रांचची पथकनी.
पिंपरी चिंचवड शहरात कायदा आणि सुव्यवस्थेची घडी अधिक मजबूत करण्यासाठी, वाहतूक नियंत्रण अधिक प्रभावी बनवण्यासाठी आणि गुन्ह्यांची उकल जलद गतीने करण्यासाठी सीसीटीव्ही यंत्रणा तीन टप्प्यांमध्ये स्मार्ट केली जाणार आहे. यात महापालिकेच्या अखत्यारीत आवश्यक कॅमेऱ्यांचं नियंत्रण पोलिसांना हस्तांतरित करण्यात येणार आहे. तसंच कॅमेऱ्यांचं सर्वेक्षण, नादुरुस्त कॅमेऱ्यांची ओळख आणि नवीन ठिकाणांची निवड यासाठीची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे वाहतूक कोंडी, अपघात आणि गुन्हेगारी हालचालींवर लक्ष ठेवणं पोलिसांना शक्य होणार आहे. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोळा मुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. मुंढवा कोरेगाव पार्क येथील सर्वे क्रमांक अठ्ठ्याऐंशी मधील जवळपास त्रेचाळीस एकर महारवतनाच्या जागेचा कथित परस्पर व्यवहार झाल्याचा आरोप करत मूळ वारसदारांकडून आज मोठं आंदोलन करण्यात आलं. जागेच्या वारसदारांनी एकत्र येऊन यावेळी न्यायाची मागणी केली. आमच्या पिढ्यानपिढ्यांच्या मालकीची ही जमीन बेकायदेशीर पद्धतीने इतरांकडे वळवली गेली आहे असा आरोप जागेच्या वारसदारांनी केलाय. मुंढव्यातील ताडीगुता चौकात करण्यात आलेल्या या आंदोलनाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट तसेच आरपीआय कडून सक्रिय पाठिंबा देण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक, वारसदार आणि स्थानिक कार्यकर्ते उपस्थित होते.
प्रकरणाची चौकशी करावी अशी मागणी केलेली आहे. आज आजच्या आंदोलनातून आमची स्पष्टपणे मागणी आहे की महाराष्ट्रातल्या महारवतन जमिनी अशाच पद्धतीने सरकारने लाटलेल्या आहे. आमच्या जमिनीवर महापालिका, टॉयलेट, बाथरूम जी काही शासनाची विकास कामं झाली ती विकास कामं पूर्णतः महारवतन जमिनीवर झाली. मोठ्या मालका मोठ्या जमीनदारांच्या जमिनीवर काय ही शासकीय कार्यालय उभी राहिली नाही. तुम्ही माहिती घेऊ शकता की महाराष्ट्रातले जेवढ्या शाळा असतील, जेवढ्या नगरपालिका असतील आणि शासनाचे उपक्रम हे महारवतन जमिनीवर झालेले आहे. एक तर महारवतन जमीन ही गरिबाला सरकारने दिली असता त्याच जमिनीवर सर आमच्याकडून काढून काढून घेऊन त्याच्यावर विविध प्रकारची विकास कामं होतात. म्हणून आजच्या आंदोलनामधून एकच मागणी आहे की या प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे. पार्थ पवार असो आणि कुणी असो त्यांना ताबडतोब.
फेसबुक आणि इंस्टाग्रामच्या माध्यमातून महिलांची ओळख करून त्याची फसवणूक करणारा सराईत गुन्हेगार अखेर पोलिसांच्या जाळ्यात अडकलाय. भिगवण पोलिसांनी अकलूज परिसरातून आरोपीला अटक केली आहे. आरोपीकडून तब्बल तीन लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपी गणेश शिवाजी कारंड्या, संग्राम पाटील आणि पृथ्वीराज पाटील या नावाने बनावट प्रोफाईल तयार करून स्वतःला पोलीस अधिकारी असल्याचं भासवत महिलांकडून दागिने आणि रोख रक्कम घेत होता. त्याच्या विरोधात एका महिलेची फसवणूक करून तिच्यावर अत्याचार केल्याचा गंभीर गुन्हा नोंदवण्यात आला आहे. आतापर्यंत पाच वेळा मुदतवाढ देऊनही पुणे शहरातील एकोणीस लाख पंधरा हजारांहून अधिक वाहने एच एस आर पी पाटीविना धावतायत. वाहनधारकांच्या दुर्लक्षामुळे H S R P number plate लावण्याचा वेग मंदावला असून तीस नोव्हेंबरपर्यंत एच एस आर पी विना धावणाऱ्या वाहनांवर एक हजार रुपये दंड आकारण्यात येईल असा इशारा परिवहन शाखेकडून देण्यात आला आहे. परंतु वाहनांची संख्या पाहता आणखी मुदतवाढ मिळणार का हे पाहावं लागणार आहे. लोकमान्य नगरमधील इमारती अत्यंत जीर्णावस्थेत गेल्या असून रहिवाशांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालाय. तरी देखील क्लस्टर डेव्हलपमेंटच्या नावाखाली सर्व पुनर्विकास प्रकल्पांवर स्थगिती लावणं अन्यायकारक असल्याचा आरोप करत सावली सहकारी गृहनिर्माण सोसायटी आणि डॉक्टर मदन मोहन कोठुळे यांनी प्रशासनाविरोधात न्यायालयीन लढा सुरू केला आहे. डॉक्टर कोठुळे यांनी वकिलांमार्फत मुख्यमंत्री, पुणे जिल्हाधिकारी, महाराष्ट्र गृहनिर्माण महामंडळ आणि पुणे महापालिका यांना स्थगिती संदर्भात कायदेशीर नोटीस दिली आहे. पुणे रेल्वे विभागातून धावणारी पुणे ते हावडा आझाद हिंद एक्सप्रेस या गाडीला पुणे स्थानकांवरून निघण्यासाठी सहा तास उशीर झालाय. ही गाडी पुण्यातून संध्याकाळी सहा वाजून पस्तीस मिनिटांनी निघते, परंतु ही गाडी मध्यरात्री सोडण्यात आल्याने प्रवाशांना सहा तास पुणे स्थानकांवर ताटकळत बसावं लागलं. पुणे विभागातून कोलकाता येथे जाण्यासाठी ही गाडी महत्त्वाची आहे, परंतु सातत्याने होणाऱ्या उशिरामुळे प्रवाशांची गैरसोय होते. आणि या बातमीचा वेळ झाली पुणे प्राईममध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.